पहिलं गोष्ट म्हणजे नीलम गोऱ्हे यांचं गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये शिवसेनेमध्ये काय योगदान आहे आणि आज शिवसेनेच्या जीवावरती माननीय पक्षप्रमुख udhavthackery साहेब यांनी त्यांना जे काही विधान परिषदेचं सदस्यपद दिलं होतं, त्याचबरोबर उपसभापती आणि विविध पदं त्यांना मिळाली होती. फक्त Shivsena आणि शिवसेनेच्या चार अक्षरामुळे त्यांना मिळाली होती आणि आज त्यांनी त्याचे ऋण फेडलेले आहेत की कशा पद्धतीने वक्तव्य करून आणि स्वतःची त्यांनी म्हणजे आज Delhi सारख्या साहित्य हे जी हे होतं अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने जाणून बुजून Delhi येथे ते या एका ह्याच्या मंचकावरती साहित्य परिष परिषदेच्या इथे त्या ठिकाणी जे काय वक्तव्य केलं, मला वाटतं त्याचा निषेध संपूर्ण देशात होतोय. साहित्यिक मंडळीसुद्धा त्या ठिकाणी त्याच्यावरती संतापलेली आहेत आणि मला वाटतं शिवसैनिकसुद्धा, कारण ह्या एका बाईला ज्या पद्धतीने एवढं मोठं पद दिलेलं असताना सुद्धा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे उड्या मारणाऱ्या अशा या नीलम ताईंना मला वाटतं आमच्या महिला आघाडीने सक्षमपणे उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल त्यांच्या त्या कारकिर्दीमध्ये काय काय कारनामे केलेले आहेत हे सबंध उघड्या Maharashtra ने आज गेल्या दोन दिवसामध्ये त्यांचीच लायकी त्यांना दाखवून दिलेली आहे. आणि कशा पद्धतीने त्यांनी गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये त्या पदाचा उपभोग घेऊन कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे हे मला वाटतं जनतेनेच उघड केलेलं आहे की त्यांच्या स्वतःच्या पी एने त्या ठिकाणी एक गुन्हा दाखल झालेला आहे की त्या पी एने मला वाटतं पैशाची मागणी करून पैसे घेतले आणि नोकरीला लावतो म्हणून सांगितलं आणि काम केलं नाही. असे कित्येक उदाहरणं आहेत. मला वाटतं काल राऊत साहेबांनी सांगितलं, नाशिकमधल्या लोकांनी सांगितलं आहे, पुण्यामधल्या लोकांनी सांगितलेलं आहे आणि आता एक एक प्रकरण आता बाहेर येतील, त्यांना फिरणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे माफी मागितली.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.